नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Naukari Margdarshak या फ्री एज्युकेशनल चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तलाठी परीक्षेच्या सर्व माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, एकदम फ्री आहे. व्हिडिओच्या खाली दिलेलं लाल बटन आहे सबस्क्रायबरचं, ते दाबून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल आयकॉन पण दाबा, म्हणजे तुम्हाला ज्या नोटिफिकेशन्स असतील आमच्या नवीन नवीन व्हिडिओच्या त्या तुम्हाला मिळून जातील. तर चला तर आज सुरू करूयात. पहिल्यांदा <clears throat> इथून मागचे जे व्हिडिओज होते त्यांना तुमचा चांगला रिस्पॉन्स मिळाला, त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. आणि त्यामध्ये तुम्ही बऱ्याचशा कमेंट केल्या, कमेंट्सद्वारे बरेचसे प्रश्न विचारले, तर त्याच प्रश्नांची उत्तरं म्हणून आज आपण हा व्हिडिओ घेत आहोत, ज्यामध्ये तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे ही मिळून जातील. तर <clears throat> Shubham भाबड यांचा एक प्रश्न होता की सर फॉर्म निघाले का तलाठी एक्झामचे? तर सर्वप्रथम मी सगळ्यांना सांगू इच्छितो, जे फॉर्म आहेत ते ऑगस्ट महिन्यामध्ये निघतील साधारणतः, आणि जी परीक्षा असेल ते सप्टेंबर महिन्यामध्ये होईल. साधारणतः परीक्षा ही रविवारची असल्यामुळं सप्टेंबर महिन्यामध्ये 17 सप्टेंबर किंवा 10 सप्टेंबरला परीक्षा होऊ शकते अंदाजे. त्यामुळे फॉर्म हे परीक्षेच्या आधी एक महिनाभर, एखादी महिनाभर फॉर्म निघतात, त्यामुळे ऑगस्ट महिन्यामध्ये फॉर्म निघतील आणि जे तुमच्या परीक्षा असेल ती सप्टेंबर महिन्यामध्येच होईल. त्यामुळे फॉर्म निघण्याची वाट बघत बसू नका किंवा त्याच्यासाठी तुम्ही वेळ घालवू नका तुमचा. आत्तापासून अभ्यासाला सुरुवात करा, अजून भरपूर दिवस आहेत तुमच्याकडे, त्यामुळे जेणेकरून तुमचा चांगला अभ्यास होईल आणि परीक्षेत तुम्हाला चांगलं यश मिळेल. <clears throat> त्यानंतर प्रवीण पाटील यांचा एक प्रश्न होता की त्यांच्या पालघर जिल्ह्यासाठी किती जागा आहेत? तर मित्रांनो, तलाठी परीक्षेच्या ज्या जिल्हावाईज जागा असतात त्या आपल्याला जाहिरात आल्याशिवाय कळत नाहीत, आणि म्हणजे जाहिरात येण्याच्या आधी त्या डिक्लेअर होत नाहीत, म्हणजे त्यामुळे तुम्हाला जाहिरात आल्यानंतरच व्यवस्थित कळेल की कोणत्या जिल्ह्यासाठी किती जागा आहेत किंवा कोणत्या कॅटेगरीमध्ये किती जागा आहेत कोणत्या जिल्ह्यासाठी, आणि त्यानुसार आपण कोणत्या जिल्ह्यासाठी अप्लाय केलं पाहिजे. तर जाहिरात आल्याशिवाय हे तुम्हाला कळणार नाही, त्यासाठी तुम्हाला जाहिरात येण्याची वाट पाहावी लागेल आणि त्यानंतरच तुम्ही डिसाईड करू शकता की कोणत्या जिल्ह्यासाठी अप्लाय करायचं आहे किंवा <clears throat> कोणत्या जिल्ह्यासाठी फॉर्म भरायचा आहे.
त्यानंतर गणेश धुमाळ यांचा एक प्रश्न आहे की दोन ठिकाणी अर्ज करू शकतो का? तर नाही, कारण ही जी परीक्षा असते ती जिल्हा निवड समितीमार्फत घेतली जाते आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही परीक्षा एकाच दिवशी घेतली जाते. त्यामुळे तुम्हाला कोणत्या तरी एकाच जिल्ह्यासाठी ही परीक्षा देता येऊ शकते. त्यामुळे तुम्ही दोन ठिकाणी अर्ज करू शकत नाही. <clears throat> त्यानंतर सुनील गाजरे यांचा एक प्रश्न आहे की ओपनसाठी 38 एज झाले आहे ना सर, प्लीज रिप्लाय. ओके. तर वयोमर्यादेबद्दल बोलायचं झालं तर अजून तरी तसं काही सरकारकडून किंवा शासनाकडून आलेलं नाही आहे की एज लिमिट जे आहे ते वाढवलं आहे. परंतु बऱ्याचशा बाकीच्या वेबसाईटवरती तुम्हाला दिसेल की त्यांनी वयोमर्यादा आहे ती ओपनसाठी 38 वर्ष दिलेली आहे. पण मी तर म्हणेन की तुम्ही अभ्यास चालू ठेवा. यावर्षी भरपूर चान्सेस आहेत की वयोमर्यादेत वाढ होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे तुमचा अभ्यास चालू ठेवा, जेणेकरून तुम्हाला त्याचा पुढे फायदा होईल, तुमचा वेळ वाया जाणार नाही. शक्यता तर भरपूर आहे की 38 वर्षच वय होईल वयोमर्यादा ओपनसाठी. त्यानंतर तुमच्या बऱ्याच जणांचे या कमेंट्स आल्या की सर व्हिडिओचा आवाज खूपच कमी आहे. मला वाटतंय मराठी विषयाचा जो सिलेबस आहे त्या व्हिडिओचा आवाज खूपच कमी होता, तो एक टेक्निकल इश्यू होता, तर त्याबद्दल क्षमस्व. इथून पुढचे जे व्हिडिओ असतील त्यामध्ये नक्कीच तुम्हाला इम्प्रूव्हमेंट बघायला मिळेल आणि इथून पुढच्या व्हिडिओचा जो आवाज असेल त्याची क्वालिटी ही नक्कीच चांगली असेल, जेणेकरून तुम्हाला जास्त त्रास होणार नाही. <clears throat> त्यानंतर तुमच्या बऱ्याचशा जणांचे म्हणजे कॉमनमध्ये प्रश्न आलेत की कॉमन प्रश्न आहे हा सगळ्याच जणांचा, बऱ्याच जणांचा आहे की बुक्स कोणती रेफर करावीत. तर मला वाटतं की आपण मराठी विषयाचा सिलेबस सांगून झालेला आहे, त्यामध्ये मराठी विषयाची बुक्स तुम्हाला मी सांगितलेली आहेत. त्यानंतर जनरल नॉलेजमध्ये विशेषतः भूगोल झालेला आहे. भूगोलासाठी कोणती पुस्तक वापरायची ते त्यामध्ये त्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे, त्यासाठी तो व्हिडिओ नक्की बघा. त्यानंतर इतिहास व नागरिकशास्त्राचा पण आपण कव्हर केलेला आहे, ज्यामध्ये त्या विषयाची पुस्तके कोणती वापरायची ते त्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे, तर तोही व्हिडिओ बघा. आणि इथून पुढे अजून आपलं राहिलेलं आहे इंग्रजी विषयाचा सिलेबस राहिलेला आहे आणि मॅथ्सचा एक राहिलेला आहे जो की आपण बघणार आहोत. त्यामध्ये त्या दोन्ही विषयांची पुस्तके तुम्हाला दिली जातील कोणती वापरायची. आणि अजून जनरल नॉलेजमध्ये राहिलेलं आहे ते विज्ञान आणि चालू घडामोडींवरती काही राहिलेलं आहे, तर त्याचं एक लेक्चर होईल ज्यामध्ये तुम्हाला त्याची पुस्तके देखील मिळून जातील कोणती वापरायची वगैरे. <clears throat> त्यानंतर सागर सावंत यांचा एक प्रश्न आहे की प्रिव्हियस एक्झामचे पेपर जर मिळाले तर खूप बरं होईल. मित्रांनो, प्रिव्हियस एक्झामचे पेपर जर तुम्हाला हवे असतील तर तुम्ही मार्केटमध्ये किंवा बाजारामध्ये भरपूर बुक्स आहेत ज्याच्यामध्ये तुम्हाला तलाठी एक्झामचे प्रत्येक बऱ्याचशा जिल्ह्यांचे जे मागच्या वर्षीचे क्वेश्चन पेपर आहेत ते तुम्हाला मिळून जातील. मागच्या एक मी तर म्हणेन की तुम्ही एक मागच्या 4 वर्षाचे, 4-5 वर्षाचे जे क्वेश्चन पेपर्स आहेत ते रेफर करा, जेणेकरून तुम्हाला त्याचा भरपूर फायदा होईल आणि म्हणजे तुम्हाला अभ्यासाला सोपं जाईल. तर आणि बरेचसे जण म्हणाले की नाईस व्हिडिओ, चांगला व्हिडिओ वगैरे अशा कमेंट्स आल्या तुमच्या, तर त्या सगळ्यांचे देखील धन्यवाद. तर हे होते तुमचे प्रश्न आणि ज्याची उत्तरं आत्ता आपण बघितली. आत्ता बघूयात की तलाठी परीक्षेसाठी महत्त्वाच्या टिप्स आहेत त्या बघू. मित्रांनो, बऱ्याच जणांचं कसं होतं की अभ्यास करून देखील त्यांना अपयश येतं, तर त्याच्यासाठी काही टिप्स देतो तुम्हाला, महत्त्वाच्या टिप्स असतील त्या तुमच्यासाठी. तर पहिली जी टिप्स आहे ती ठोकळा पद्धत. मित्रांनो, बरेच जण तलाठी परीक्षेच्या अभ्यासाला सुरुवात करतात आणि एक तलाठी परीक्षेचा एक ठोकळा घेतात अभ्यासासाठी आणि त्या ठोकळ्यावरती अभ्यासाला सुरुवात करतात. तर मी पहिल्यांदा सांगेल की एका ठोकळ्यावरती तुमचा अभ्यास होणार नाही, त्यासाठी तुम्हाला व्यवस्थित मटेरियल असणं तुमच्याकडे गरजेचं आहे. एका ढोकळ्यामध्ये तुमचा कधीच अभ्यास होऊ शकत नाही तलाठी परीक्षेसाठी. तर तुम्ही प्रॉपर मटेरियल यूज करा. विशेषतः ग्रामीण भागातील <clears throat> विद्यार्थ्यांचं तसं होतं की तुम्ही एकच ठोकळा घेता आणि त्यावरती अभ्यासाला सुरुवात करता. तर मी म्हणेल तुमच्याकडे मटेरियल नसेल तर तुम्ही त्या त्या विषया रिलेटेड जी क्रमिक पुस्तके आहेत राज्य शासनाची ती वापरा आणि <clears throat> additional म्हणून म्हणजे ठोकळा प्लस जी क्रमिक पुस्तकं आहेत ती वापरा, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. <clears throat> त्यानंतर दुसरं बोलायचं झालं तर जनरल नॉलेज. तर जनरल नॉलेजबद्दल सांगायचं झालं तर बरीचशी मुलं असतात ते काय करतात की एखादं जनरल नॉलेजचं पुस्तक घेतात आणि ते वाचत बसतात. तर मी म्हणेल तुम्ही जनरल नॉलेजचं एक मागच्या वर्षीच्या किंवा मागच्या एक 5 वर्षाच्या प्रश्नपत्रिका रेफर्स करा आणि त्यामध्ये तुम्हाला कळून जाईल की जनरल नॉलेज म्हणजे नुसतं जनरल नॉलेज नाही आहे ते, तर तुम्हाला त्यामध्ये भूगोल आणि इतिहास हे दोन महत्त्वाचे विषय आहेत. भूगोल, इतिहास, नागरिकशास्त्र हे महत्त्वाचे विषय आहेत ज्याचा की आपण सिलेबस मागच्या 2 व्हिडिओजमध्ये तुम्हाला दिलेला आहे. तर तो सिलेबस का घेतलेला आहे तर जनरल नॉलेजमध्ये ते दोन विषय जे आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहेत, ज्यावरती 16 ते 17 प्रश्न येऊ शकतात. त्यामुळे तुम्ही नुसतं जनरल नॉलेज जनरल नॉलेज म्हणून जनरल नॉलेजची पुस्तकं वाचत बसू नका, तर इतिहास, भूगोल त्यामध्ये आहे, प्लस विज्ञानाचा थोडा भाग आहे. असं <clears throat> या तिन्हींचं मिळून जे ते जनरल नॉलेज त्यांनी सामान्य ज्ञान नावाचा एक भाग तयार केलेला आहे. तर तुम्ही त्यासाठी राज्य शासनाची क्रमिक पुस्तकं वाचली तरी चालेल, जे की 8वी 9वी 10वीची असतील किंवा त्या त्या विषया रिलेटेड तशी तशी पुस्तके वाचली तरी चालेल. जनरल नॉलेजच्या पुस्तकात जास्त वेळ घालवू नका किंवा मी म्हणेल की चालू घडामोडीवरती पण जास्त वेळ देऊ नका. तुम्ही <clears throat> इतिहास, भूगोल आणि विज्ञान, नागरिकशास्त्र असेल या विषयांवरती तुम्ही जास्त भर द्या, ज्याचा तुम्हाला परीक्षेमध्ये नक्कीच फायदा होईल. त्यानंतरचा पॉईंट जो आहे तो आहे वेळेचं नियोजन. जरी 2 तास वेळ असला या परीक्षेसाठी तरी वेळ तुम्हाला पुरत नाही. बऱ्याच जणांच्या मागच्या बऱ्याच जणांनी मागच्या वर्षी ज्यांनी भरपूर जणांनी परीक्षा दिल्या त्या विद्यार्थ्यांनी सांगितलं की बऱ्याच जणांना वेळ पुरला नाही. तर तुमचं वेळेचं नियोजन असणं अतिशय गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही एक <clears throat> rough question paper म्हणून सेट घ्या आणि तो सॉल्व करा. मागच्या काही बऱ्याचशा प्रश्नपत्रिका काढा आणि त्या अगदी टाईम लावून तुम्ही सॉल्व करण्याचा प्रयत्न करा. त्यामध्ये तुम्हाला कळून जाईल की <clears throat> कशा पद्धतीने वेळेचं नियोजन केलं पाहिजे. त्यानंतर सराव हा खूप महत्त्वाचा आहे तुमचा. अगदी प्रॉपर सराव असणं तुमचा गरजेचं आहे या परीक्षेसाठी. आणि महत्त्वाचं म्हणजे जो तुमचा अभ्यास आहे तो एकदम सिस्टमॅटिक असणं गरजेचं आहे. करायचा म्हणून अभ्यास करणं हे चुकीचं आहे किंवा अभ्यास करायचा म्हणून घेतला ठोकळा आणि वाचत बसले हे चुकीचं आहे. प्रत्येक विषयाला एक प्रॉपर वेळ द्या आणि त्यानुसारच अभ्यासाला सुरुवात करा. एक एक विषय हळूहळू कव्हर करा आणि नंतर परीक्षेच्या वेळी रिव्हिजन करा. त्याचा तुम्हाला फायदा होईल आणि <clears throat> नक्कीच फायदा होईल. आत्ता मी तर म्हणेल की पहिल्यांदा गणित, मराठी वगैरे सगळं कव्हर करून घ्या. प्लस साईड बाय साईड भूगोल, इतिहास, नागरिकशास्त्र हे वाचत चला. त्यांना एक वेळ ठरवून द्या, कोणत्या विषयाला किती दिवस याप्रमाणे वेळ ठरवून द्या आणि त्यानुसार अभ्यासाला सुरुवात करा. याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल परीक्षेमध्ये आणि अपयश मिळणार नाही. तर आजच्या लेक्चरमध्ये एवढंच. इथून पुढच्या लेक्चरमध्ये 1, 2, 3 लेक्चरमध्ये आपण सिलेबस कंप्लीट करू आणि त्यानंतर जे महत्त्वाचे पॉईंट्स असतील ते तुम्हाला व्हिडिओजमधून मिळून जातील. तर मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ लाईक करा जेणेकरून पुढचे व्हिडिओ टाकण्यास आम्हाला पण प्रोत्साहन मिळेल आणि तुमचे काही प्रश्न असल्यास नक्की विचारा, ज्याची उत्तरे अशीच व्हिडिओच्या माध्यमातून दिली जातील. तर धन्यवाद मित्रांनो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून इथून पुढचे जे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला मिळून जातील आणि त्याचा नक्कीच फायदा होईल तुम्हाला परीक्षेसाठी. तर धन्यवाद मित्रांनो. <clears throat>